नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे सर्व पशु आहेत तर त्यांच्यामध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो, तर या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपण रोगप्रतिकार शक्ती चांगली ठेवली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले सारे फायदे पाहायला मिळतात त्या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला आपल्या पशुधन जास्त काळ टिकवण्यासाठी, आपले उत्पादन वाढवण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की रोगप्रतिकार शक्ती म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, रोगप्रतिकार शक्ती ज्याला आपण इम्युनिटी सुद्धा म्हणतो, तर ती म्हणजे आपल्या पशूंच्या शरीराची आजारांशी लढण्याची जी काही नैसर्गिक ताकद आहे त्याला आपण रोगप्रतिकार शक्ती किंवा इम्युनिटी म्हणतो. आता मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती वाढवली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे होतात? यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची इम्युनिटी चांगली असेल तर त्या ठिकाणी आपले जे पशु आहेत ते आजारांना अजिबात बळी पडत नाही किंवा जर पडले तर ते लवकरात लवकर त्यामधून ठीक होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जास्त दिवस मेंटेन ठेवण्यासाठी देखील या रोगप्रतिकार शक्तीमुळे आपल्याला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे आपल्या पशूंवरती जो उपचारासाठी आपला खर्च होतो तो कमी होण्यासाठी देखील यामुळे फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या आयुष्याचा जो काही कालावधी आहे तो वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे आपले पशु जे आहेत ते जास्त दिवस आपल्याला उत्पादन देऊ देऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती चांगली ठेवणे हे आपले खूप महत्त्वाचे काम आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी असते तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले जे लक्षणं आहेत ते पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंची रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यावर आपल्या पशूंमध्ये वारंवार ताप येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. आपले पशु जे आहेत ते सुस्त राहतात, त्यांच्या शरीरामध्ये मरगळ आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना मास्टायटिस सारखा जो आजार आहे तो वारंवार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच आपले पशु जे आहेत ते आजारी राहतात, तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती कमी झालेली असते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाब होण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्या दूध देण्याच्या उत्पादनामध्ये कमी आलेली असते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या डोळ्यावरती किंवा त्यांच्या त्वचेवरती सूज येण्यासारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. पशुपालक मित्रांनो, या समस्या ज्यावेळेस आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात किंवा आपल्याला वारंवार जर आपले पशु आजारी पडत असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे तर ती वाढवणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले जे कारणं असतात की ज्यामुळे आपल्या पशूंची इम्युनिटी कमी होते. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली असेल, आपल्या पशूंमध्ये विटॅमिन्सची कमतरता झालेली असेल, आपल्या पशूंमध्ये मिनरल्सची ज्यावेळेस कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला या इम्युनिटी कमी होण्याच्या समस्या पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, आपला गोठा जर अस्वच्छ असेल किंवा आपण आपल्या पशूंना जे पाणी देतो ते जर दूषित असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी कमी होऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपले पशु जर जास्त दूध देणारे असतील परंतु आपण त्यांना आवश्यक जे घटक आहेत ते त्या प्रमाणामध्ये जर देत नसू तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी कमी होऊ शकते. पशुपालक मित्रांनो, हे झाले आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी कमी होण्याची कारणे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी कशा प्रकारे वाढवू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तर तो म्हणजे आपण आपल्या पशूंना आवश्यक असे जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत त्यांची पूर्तता करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंना vitamin A, vitamin D, vitamin E आणि सेलेनियम यांची जी गरज आहे ती जर आपण आपल्या पशूंमध्ये पूर्ण केली तर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण त्यांचे जे लसीकरण आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण लसीकरण करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्या रोगाविरोधात लढण्याची जी क्षमता आहे ती वाढलेली असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये तो रोग होण्याचा जे चान्स आहेत ते खूप कमी असतात किंवा जरी झाला तरी त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्या पशूंना ताकद आलेली असते.
त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जंत झाल्यावरती सुद्धा आपल्या पशूंमध्ये अनेक समस्या येतात. आपल्या पशूंमध्ये वारंवार आजारी पडण्याच्या आपल्याला समस्या दिसू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन वेळच्या वेळी म्हणजे प्रत्येक तीन महिन्याला जर केले तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आपल्या गोठ्याची जी स्वच्छता आहे किंवा आपल्या गोठ्याचे जे व्यवस्थापन आहे ते जर प्रॉपर ठेवले तर मित्रांनो, आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती म्हणजे काय, आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढण्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केला पाहिजे, आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी कमी होण्याची कारणं कुठली आहेत, तर या संदर्भात सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती जर आपण आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वीरित्या इम्प्लिमेंट केली तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपला दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी नक्कीच फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो, आपला आपल्या पशुधनावरती होणारा अतिरिक्त खर्च कमी होईल आणि आपला जो नफा आहे तो वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.